नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही का ना कपाशी येचायला आलेलो आहे. ह्या कपाशी वावरात आलो आहे. कपाशी इकडे इचून झाली. आता हे समोर या बाई एक सर राहिले, विचू राहिलोय. आता शिक अर्धी गोणं पण नाही झाली, थोडीफार कमी आहे अजून गोणीला. आता याचायचं काम चालू आहे. एवढी कपाशी इचून झाली का लगेच वापायला घेऊन जाणार आहे. यंदा भरपूर कपाशी निघली आणि अजून पण भरपूर बोंड माग बाकी आहे. हे बोंडे अजून हे पूर्ण पक्को नाही झालेले. अजून दोन तीन तोडे होते ना, याच्या आधी एक दोन तोडे झालेले आहेत. हा तिसरा तोडा चालू आहे. अजून एक तोडा होईन असा अंदाज माझा. तो अजून हे बोंड फुटायचे राहिलेत, अजून खूप कवळे आहेत. चला मित्रांनो, कपाशी तोडून झाली. आता या पाहिजे लेबर बाहेर निघलेत कसे एक एक एक. <clears throat> हा, हे घरचे लेबर आमचेच आहेत.
मी बरोबर बोललो, कोण आलं?
कपाशी झाली तोडून आता. तिथं नेऊन जाऊ दे, बोतामध्ये भरून ठेवा. जा घेऊन गोण्या. मी नाही आणले, दुसरंच कोणी आणले. <clears throat> आण गोण्या बरं इकडं. आणि बोतात भरून. चला, टाय झालं पाहिजे इकडं. अजून तेवढं राहिले, ते तुकडं झालं पाहिजे. ते काय आणले, ते पण आणले ते.
जाऊ दे, चल.
नाही वाला गबाळ नाही वाला.
मग काय फेकून देते बाई एवढा का?
काय कटून द्यायचा का एवढा कापूस? चांगलं चांगलं घ्यायचं ना गबाळ कोण काय इकडे फेकून द्यायचं कापूस? थोडी व्यवस्थित घ्या साईडनं, बोत बरं व्यवस्थित हा. आपल्याला नेता आला पाहिजे ट्रॅक्टरमध्ये.
दाबावं लागेल. पांगवा बरं असं.
असं साईड.
हे असं खालतून लय मस्त पाणी. फार भोगात आलं बा. दाबा. दाबा, दाबा, दाबा.
खबर नाही. तुझ्या मागल्या टाक त्या गोण्या, दोन गोण्या टाक. इकडे एवढं वावर आहे काय अजून? कायला पाला?
नाही, गाबाळ नाही. कुठं गाबाळ?
ये पाय बोर्डर बिल्डिंग.
अरे, पहिलंच होतं ते गोणी मधलं.
हा, पहिलं.
थांब, हे काढ.
लय नका पांगू.
टाकलं बाई दाबून.
काढा, अशी गाण काढा.
जाऊ दे, टाक.
ती गोण ते
किती बोंड किती काळे दिसतात ना, अख्खे काढून घेतले पार म्या.
लोक तिथं मग काळ्या निळ्या.
हे असं पावसात भिजेल काय नाही. त्याच्यामुळं काळं पडलंय, पावसात भिजेल. ए, ये वट ना मागली. चला मित्रांनो, झाले आता आमची कपाशी तोडून, आता आम्ही घरी चाललोय. 5:30-6 वाजलेले आहेत, सुट्टीचा टाइम झालाय. माय सरीत नाही राहिले, चाल. माय सरीतलं उपस. सुट्टी झाली का तुमची? आमची झाली हो, आमची झाली, आता आम्ही चाललो घरी. <coughs> हा का दरभर टाक बोत म्हणजे टपकन. नको रा, मग कसं <coughs> गेलं पाहिजे कमी.
जाईन का एकट्याला? एकट्याला उचलायचं ना.
एकल्याला नाही उचलणार हो.
मग गोण्या ठेवायचं का?
बरं, राहू दे गोण्या अशाच, चल.
उचलणार नाहीये.
हा, राहू दे मग, आम्हाला आलो बघू आपण.
इथं उभ्या कर माहीत पडायचं.
गाडीवर बांधता आलं पाहिजे ना असं.
अजून एक का? मग तिकडे कुठं पळते आता, निघायचं का?
चला आता घरी, टाइम झालाय, माणसं ओरडते.
नको ना थोडं तोडू. काय करते दोन दोनला?
काय?
रड चालू नाही होणार ना.
कसं दिसतंय ना दिवस गेले. चला, मी चाललो मोर घरी.